नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2024 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. आणि हे जे प्रश्न आहेत मित्रांनो, 7 जुलै म्हणजेच आजचा दिवस 7 जुलै 2024 ला विचारण्यात आलेले आहेत. आजपासून पोलीस भरतीचे आजचा पहिला एक पेपर झालेला आहे. पहिला पेपर म्हणजे की काही 22 जे जिल्हे आहेत तर 22 ठिकाणच्या पेपर जे आहेत ते आज झालेले आहेत. आणि मित्रांनो, हे जे सर्वच्या सर्व प्रश्न आहेत, हे 20 प्रश्न हे जशाच तसे आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. जे काही आपले पाठीमागचे व्हिडिओ आहेत त्यामधील जशाच तसे आपल्याला 40 ते 45 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर पहा आजच्या परीक्षेला काय काय प्रश्न आले. दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा, त्याला म्हणतात पहा मनकवडा. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द वसुंधरा. आणि असेच आपण 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अतिवृष्टी शब्दाला विरुद्धार्थी शब्द अनावृष्टी. मोजकेच बोलणारा शब्दसमूह आला होता, उत्तर आहे त्याचं मितभाषी. यावरही मित्रांनो आपण भरपूर वेळा प्रश्न घेतलेले आहेत. यानंतर पहा वाक्प्रचार आला होता, खून गाठ बांधणे म्हणजेच काय तर एखादा निश्चय करणे. सहावा आहे पर्यटन स्थळ जळगाव जिल्ह्यात नाही, त्यामध्ये पहा जळगाव जिल्ह्यातील 3 दिलेले होते आणि अजिंठा हे चौथं होतं, म्हणजे अजिंठा हे जळगावमध्ये येत नाही, अजिंठ्याच्या ऐवजी दुसरं काही येऊ शकतं. यानंतर पहा सातवा प्रश्न आहे, डॅश हे भारतीय वंशाचे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत, तर ऋषी सुनक. यानंतरचा प्रश्न आला होता पहा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात चलो जाओ ही घोषणा कोणी केली होती, तर चले जाओ घोषणा ही महात्मा गांधीजी यांनी केलेली होती. यानंतर अजून एक प्रश्न आला होता आणि हा प्रश्न आपण जवळपास 8 वेळा घेतलेला आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan. दहावा प्रश्न आहे, डॅश या भारतीय कर्णधाराने कोणतीही विश्वचषक स्पर्धा जिंकली नाही, त्यामध्ये उत्तर होतं पहा विराट कोहली. कारण यामध्ये आपल्याला रोहित शर्मा एक नाव आलं होतं, महेंद्रसिंग धोनी एक नाव आलं होतं आणि तिसरं कपिल देव असं नाव आलं होतं. तर या तिघांनीही लक्षात ठेवायचं वर्ल्ड कप जिंकलेले आहेत. धोनीनं 2011ला जिंकलेला आहे ODIचा, कपिल देवनं 1983ला जिंकलेला आहे ODIचा आणि रोहित शर्मानं 2024ला जिंकलेला आहे पहा T20चा. यानंतरचा प्रश्न होता जागतिक पर्यावरण दिवस, तर 5 जून हे उत्तर होईल. आणि जागतिक पर्यावरण दिवस म्हणजे जे काही दिनविशेष आहेत त्यावरती आपण पूर्ण एका वर्षाचे 365 दिवसाचे दिनविशेष देखील घेतलेले आहेत. पहा प्रश्न होता की महाराष्ट्रातील ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हटलं जातं, तर नागपूरला ऑरेंज सिटी असं म्हटलं जातं. यानंतर प्रश्न होता पहा भारताची गानकोकिळा, तर भारताची गानकोकिळा लता मंगेशकर यांना म्हणतात. यानंतर प्रश्न आला होता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाची ओळख आहे. लक्षात ठेवायचे मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश या महाराष्ट्रातील ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो, तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर 12 वर्षानंतर कुंभमेळा भरतो. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रश्न महत्त्वाचा होता, ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे, तर तो आहे मनोज शर्मा यांच्या. यानंतरचा प्रश्न आहे, 29 जून 2024 ला झालेल्या अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूला सामनावीर पुरस्कार देण्यात आलेला आहे, मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना, हा आपल्याला T20 जो वर्ल्ड कप झाला आताच, तर त्या वर्ल्ड कपच्या फायनल मॅचवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि त्या फायनल मॅचला सामनावीर म्हणजे कोण, तर man of the match Virat Kohli यांना देण्यात आलं होतं. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. आणि हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला I think जवळपास 40 वेळा विचारण्यात आलेला आहे आणि 2004 पासून जर आपण विचार केला तर हा प्रश्न आपल्याला 119वी वेळ झाली आहे, त्यावेळी हा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न काय विचारला होता की मराठीतील पहिला चित्रपट कोणता? तर मराठी भाषेतील पहिला चित्रपट आहे राजा हरिश्चंद्र. मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका आहे ही जळगाव पोलीस भरतीला विचारण्यात आलेले हे महत्त्वाचे प्रश्न होते. यामध्ये अजून आपल्याला म्हणी देखील विचारण्यात आल्या होत्या. म्हणी सोबतच आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकार असे महत्त्वाचे घटक विचारण्यात आले होते. आज रात्री जवळपास आपण 9 वाजता एक व्हिडिओ पोस्ट करू, त्यामध्ये हे जे काही प्रश्न असणार आहेत, जळगाव झालं, नागपूर झालं आणि ज्या काही आपल्याला मिळणाऱ्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्वांच्या विश्लेषण आणि सर्वांचं अनालिसिस आपण त्या व्हिडिओमध्ये करत राहू. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, 9096464200 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. तर जे जे विद्यार्थी व्हिडिओ पाहतात आणि ज्यांच्याकडे ह्या प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत झालेल्या, तर त्यांनी प्लीज या व्हॉट्सअप नंबरवरती त्या प्रश्नपत्रिका सेंड करा, म्हणजे आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज मी तुम्हाला बनवून देत राहील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.